Indonesia! KilimLObti ik jeillah tacos Nawa 사 महाराज आज घटस्थापना होणार आहे अक्षय तृतीच्या निमित्ताने आपण आपल्याकडे भेटवळ ची घटमांडणी केल्या जाते काय कार्यक्रम होणार आहेत आणि दिवस उद्या सकाळी काय कधी आज आता सध्या सर्व हे धान्य निवडलं जात आहे सध्या हे धान्य निवडल्या झाल्यानंतर जी घटमांडणीची शेतातली जागा आहे त्या जागेवर जाऊन जागा साफ करून आणि हे जे धान्य आहेत हे पूर्णपणे त्या ठिकाणी जाती। मांडल्या जातील मांडणी केल्या जाईन अठरावी धान्याची आणि त्यानंतर एक खड्डा खोदून त्याच्यात जे पावसाळ्याचा आपण चार महिन्याचा अंदाज वर्तवण्याकरता चार ढेकले ठेवत असतो तेसुद्धा आज ठेवल्या जातात त्याच्यावर करवा ठेवल्या जाते त्याच्यात राजा पण ठेवला जाते सुपारीचा पानविळा त्यानंतर उद्या सकाळी सूर्योदयाच्या वेळेसच या मांडणीचं काय काय याच्यात फेरबदल होतात त्याच्यानुसार या घटमांडणीचं भाकीत केलं जाते महाराज आपण पानविळ्याचा उल्लेख केलेला आहे आणि देशामध्ये निवडणुका सुरू आहेत उद्या त्या संदर्भात काही भविष्यवाणी होणार आहे हो ज्याप्रमाणे राज्याची परिस्थिती त्या ठिकाणी नुण। असली त्याप्रमाणे भविष्यवाणी होईल